जिंतूर तालुक्यातील बोरी येथे शिवनेरी मित्रमंडळाच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती दिनांक 12 जानेवारी रोजी प्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. जिजाऊ चौक येथे जयंती साजरी करण्यात आली. जोरात घोषणा, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी अशा जोराच्या घोषणांच्या गजरात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवनेरी मित्रमंडळातील सदस्य सतीश जोशी, गजानन चौधरी, नागेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर चौधरी, सुनील चैन, अनिल गजमल, नारायण क्षीरसागर, अनिल चैन, अभय वाघमारे, शिवलिंग लाहोरकर, संजय चाकोते, भीमराव चौधरी, उमेश वाघमारे, अशोक प्रधान, राजू काळे, नितीन गजमल, दीपक अंभुरे, किरण कंठाळे, वैभव कंठाळे, रामेश्वर शिंपले, गजानन शेळके, शिवानंद कंठाळे, पत्रकार आनंद मुरक्या, मुंजाभाऊ कंठाळे, संतोष लहाणे आदी जण उपस्थित होते.